बहेगाव येथील मारुती. पेठ नाक्यावरून पूर्वेकडे जाणाऱ्या इस्लामपूर कोळे नरसिंहपूर रस्त्यावर नरसिंहपुराच्या अलीकडे बहेगाव आहे. बहेगाव कृष्णातीरी वसलेले असून तेथे कृष्णा नदी तिचे दोन प्रवाह होतात व ते पुन्हा पुढे एकमेकास मिळतात. नदीच्या पात्रास जे बेट तयार झाले आहे तेथेच बहेगावच्या मारुतीची स्थापना समर्थांनी केली आहे. रामलिंग नावाच्या या बेटावर असलेल्या राम मंदिराच्या मागे हा मारुती आहे. बहेगाव येथे कृष्णा नदी दुभंगून जे बेट तयार झाले आहे त्यामागे एक आख्यायिका आहे. या बेटाच्या मागे जो डोह तयार झालेला आहे त्यात मारुतीची एक भव्य मूर्ती पाण्याखाली गुप्त स्थितीत आहे असं तेथील ग्रामस्थांचं म्हणणं होतं. समर्थांनी या डोहात उडी मारून ती मूर्ती बाहेर काढली व तिचीच प्रतिष्ठापना ते करणार होते. पण मारुतीने प्रगट होण्यास हा काळ अनुकूल नाही असे सांगितल्याने ही मूर्ती डोहातच पुन्हा लुप्त झाली. या मूर्तीऐवजी तसाच भाव व रूप असलेली मूर्ती बनवून मग समर्थांनी त्या मूर्तीची प्रतिष्ठापना या बेटावर केली. तोच बहेगावचा भीमरूपी मारुती होय.
हा मारुती अजानुबाहू तसेच त्याचे दोन्ही हात शक्तीमुळे स्फुरण पावले आहे. बहेगावच्या भीमरूपी मारुतीचं रूप जरा वेगळं आहे. काहीतरी अघटित असं रोखण्याच्या पवित्र्यात असल्यासारखी या मारुतीची मुद्रा आहे. या मारुतीचे रूप मात्र देखणे आहे. बहेगाव येथे कृष्णा नदीवर एक पूल असून नदीवर धरणही बांधले आहे. त्यामुळे हा परिसर खूप रम्य आहे.